तो एक देव करुणी घ्यावा, तेने विन जीवा सुख नोहे. एरती माईके दुःखाची जनती, नाही अधी अंती अवसान. अविनाश करी आपुलिया ऐसे, लावी मना पिसे गोविंदाचे. एरती माईके दुःखाची जनती, नाही अधी अंती अवसान. तुका म्हणे एका मरणेची सरे, उत्तम चिवरे कीर्ती माघे. एरती माईके दुःखाची जनती, नाही अधी अंती अवसान. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरः, गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्तिहितवे, सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादिहितवे, तापत्राय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः. नारायणं नमस्कृत्यं नरं चैव नरोत्तमं, देवीं सरस्वतीं व्यास ततो जयमुदीरयेत्. जय जय श्री राधारमण, जय जय नवल किशोर, जय गोपी चित्तचोर प्रभु, जय जय माखन चोर. महायोगपीठे तटे भीमरथ्यां वरं पुंडरीकाय धातुं मुनीन्द्रे समागत्य तिष्ठं तमानंदकंदं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगं. पांडुरंग करू प्रथम नमन, पांडुरंग करू प्रथम नमन,
पांडुरंग करू प्रथम नमन, पांडुरंग करू प्रथम नमन,
पांडुरंग करू प्रथम नमन, पांडुरंग करू प्रथम नमन,
पांडुरंग करू प्रथम नमन, पांडुरंग करू प्रथम नमन.
दुसरे चरण संताचिया, संताचिया, दुसरे चरण संताचिया, संताचिया. त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू.
दुसरे
चरण संताचिया,
संताचिया,
दुसरे चरण संताचिया संताचिया त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू, बाबा कृपादाने कथेचा विस्तारू.
टाळी वाजवा, भजन करा. पांडुरंगा करू, पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संताचिया, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू. बाबाजी सद्गुरुदास तुका. ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लाधलो, पावन झालो चराचरी. मी कला कुसरी काहीच नेने, बोलतो वचन अति भाविका. एका जनार्दनी तुमचा दास, त्याची आस पुरवावी, मस्तक हे पायावरी, या वार करी संतांच्या. विठ्ठल विठ्ठल
विठाला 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 विठाला.
आपुला तो एक देव करुणी घ्यावा, तेने विन जीवा सुख नोहे, एरती माईके दुःखाची जनती, नाही आदी अंती अवसान. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी कीर्तनरूपी सेवेकरिता घेतलेला अभंग महान भगवत भक्त, जगताचे जगद्गुरु, वैराग्याचे महामेरू आणि माझ्या छत्रपती शिवाजी राजांचे गुरु, ज्या तुकोबारायांचं नाव घेतल्यानंतर दादा यमाला सुद्धा भीती वाटते. तुकाराम तुकाराम नाम घेता कापे यम, असे जगमान्य लोकमान्य देहूचे सुप्रसिद्ध साधू असणाऱ्या माझ्या जगद्गुरु तुकोबारायांचा अभंग आज आई भवानीच्या सेवेकरिता घेतलाय. विठ्ठल विठ्ठल
विठाला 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 विठ्ठल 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 विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
अभंगावर बोलण्यापूर्वी अल्पसा परिहार देणं गरजेचं समजते. सुंदर असं भव्य आणि दिव्य गोड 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 निवेदन. गोडपेक्षाही गोडपेक्षाही हा असं बोलल्यावर किती छान वाटतं बघा बरं. गोडपेक्षाही गोड निवेदन, एवढं सुंदर निवेदन, भव्य आणि दिव्य निवेदन तुम्ही सर्व मंडळींनी, बोरोळकर ग्रामस्थांनी या ठिकाणी सुंदर असं केलं. आणि खऱ्या अर्थानं हे गाव इतकं पवित्र आणि इतकं भाग्यवान आहे की नाथनगरी असं या गावाला म्हणून ओळखलं जातं. कारण लक्ष्मीनाथ महाराज, लक्ष्मणनाथ महाराज आणि भीमनाथ महाराज या महात्म्यांनी या गावामध्ये जिवंत ज्वलंत समाधी घेतलेल्या आहेत. टाळ्या वाजवा एकदा या गावाकरता. तुम्ही फार भाग्यवान आहात की ज्या भूमीमध्ये तुम्ही राहता, ज्या भूमीमध्ये तुम्ही राहता, ज्या भूमीमध्ये तुम्ही वास्तव करता, ही भूमी एका योग्यांची भूमी आहे, तपींची भूमी आहे, संतांची भूमी आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. कारण याच भूमीमध्ये दोन संतांनी समाध्या घेतलेल्या आहेत. सोपं समजू नका. आणि संतांच्या भूमीमध्ये राहायला पवित्र माणूस असावा लागतो बघा. म्हणून पुन्हा एकदा ग्रामस्थांकरता टाळ्या वाजवा. तुम्ही सुंदर एवढं मोठं निवेदन, भव्य आणि दिव्य निवेदन केलं. समस्त गरड परिवार, शिवतेज तरुण मित्र मंडळ, बोराळे, तालुका देवणी, जिल्हा लातूर या ग्रामस्थांनी सुंदर असं भव्य आणि दिव्य निवेदन केलं. ज्यांनी मला आमंत्रित केलं असे असणारे आमचे पाटील सर आणि हनुमंत महाराज पाटील यांच्या माध्यमातून ही सेवा माझ्या वाट्याला आली. आणि खऱ्या अर्थानं आज तुमच्या गावाचं भाग्य, आज माझंही भाग्य की सांगेल तुम्हाला, महाराष्ट्रामधील नामावंत कीर्तनाचा चॅनल हरिनामाचा गजर हा चॅनल आपल्या कीर्तनासाठी, शूटिंगसाठी उपस्थित आहेत. टाळ्या वाजवा त्यांच्या करता एकदा. कारण सांगू तुम्हाला की महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यापर्यंत ज्यांना माहीत नाही, दुसऱ्याही देशामध्ये ज्यांना आपला वारकरी संप्रदाय माहीत नाही, ज्यांना ज्ञानोबा तुकोबाराय माहीत नाही, त्यांच्यापर्यंत हे कीर्तनाची धुरा, त्यांच्यापर्यंत वारकरी संप्रदाय नेऊन पोचवतात. म्हणून टाळी वाजवा. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
वर्णन करावं तेवढं सुंदर असे मृदंगाचार्य दादा, ज्यांचा थाप पडल्यानंतर हा मंडप वेडा झाला. किती गोड वाजवतात आणि किती गोड गातात बघा ना. गायनाचार्य दोन प्रकारचे दादा आहेत. दादा तुमचं नाव काय? मारुती महाराज आहेत, महेश महाराज आहेत, तसेच त्या बाजूला पण लक्ष्मण महाराज आहेत आणि आकाश महाराज. टाळी वाजवा या सगळ्यांकरता. खूप गोड भव्य आणि दिव्य निवेदन केलं. आणि ज्यांचं वर्णन करायचं राहिलं ते माईक सिस्टीमवाले दादा. दादा काय देऊ हो तुम्हाला, किती गोड तुमची सिस्टीम आहे. आता दिलं पण असतं पण मीच न्यायला आले, तुम्हाला कुठून देऊ. <laughs> विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
सुंदर अशी तुमची माईक सिस्टीम या ठिकाणी आहे. आणि सांगू तुम्हाला, तुकोबाराय आजच्या अभंगामध्ये सांगतात, आपुला तो एक देव करुणी घ्यावा, तेने विना जीवा सुख नोहे. या जगामध्ये, या विश्वामध्ये 33 कोटी देव, अष्टकोटी भैरव, नवखंडेराया, नवचामुंडा, एवढी सगळी देवी देवता असताना माझे तुकोबाराय सांगतात, आपुला तो एक देव करुणी घ्यावा. एकच देव का आपला असा करायला सांगतात? हा, या जगामध्ये 33 कोटी देव, अष्टकोटी भैरव, एवढी सगळी देव असताना एक देव आपलासा करायला सांगतात का तुकोबाराय? तुम्ही म्हणताय, आम्हाला मान्य आहे, आम्ही देवाला आपलासाही करू, पण फायदा काय? तुकोबाराय सांगतात, तेने विना जीवा सुख नोहे, कारण एरती माईके दुःखाची जनती नाही आधी अंत्य अवसान. भगवान परमात्मा जर सोडला ना की तुम्हाला सगळं दुःखच बघायला भेटेल. आणि तुकोबाराय सांगतात, सांगू तुम्हाला, एकदा का तुम्ही अविनाशी असणाऱ्या परमात्म्याला आपलंसं केलं, पुन्हा जन्मावं लागणार नाही, पुन्हा मरावं लागणार नाही. तुमची कीर्ती या विश्वाच्या पाठीवर रोत्तरोत्तर राहील. अभंगाचा सरळ सरळ भावार्थ. विठ्ठल विठ्ठल. मी स्वतःला भाग्यवान समजते की आज आई जगदंबेच्या दरबारामध्ये सेवा आहे आणि आई जगदंबेचं आणि महाराष्ट्राचं नातं हे जुनंच आहे. सांगू तुम्हाला, ज्यावेळेस हा महाराष्ट्र सुखी व्हावा असं राजांना वाटत होतं, हा महाराष्ट्र मुघलांच्या तावडीतून मुक्त व्हावा, त्यावेळेस सुद्धा छत्रपती शिवाजी राजांना आई भवानीकडे प्रार्थना केली होती, हे माते आता तूच तारू शकतेस. त्यावेळेस भवानी मातेने छत्रपती शिवाजी राजांच्या हातामध्ये तलवार दिली होती. हे महाराष्ट्राच्या आई तुळजा भवानी माते, शिवरायांच्या कर्तृत्वापाठी तुझे हजारो हात होते. आई तूच पाहिले होते या महाराष्ट्राचे हाल, मराठ्यांच्याच हातात होती मुघलांची ढाल. आई बाप जायचा रानात आणि पोरगा जायचा लढायला. आया बहिणींच्या आबरू त्यावेळी नव्हतं ग कुणी वाचवायला. या कलियुगात एक चमत्कार झाला, अवघा महाराष्ट्र ज्याला शिवयुग बोलला, अवघा महाराष्ट्र ज्याला शिवयुग बोलला. आणि हे संकट तारायचं होतं म्हणून छत्रपती शिवाजी राजांनी आई जगदंबेकडे, भवानी मातेकडे प्रार्थना केली होती. आई भवानी तुझ्या कृपेने तारसी भक्ताला, आई भवानी तुझ्या कृपेने तारसी भक्ताला, अगाध महिमा तुझी माऊली तारी संकटाला, अगाध महिमा तुझी माऊली तारी संकटाला. आई कृपा करी माझ्यावरी जागावी तोरात सारी, आई गोंधळाला ये, गोंधळ मांडला भवानी गोंधळाला ये, गोंधळ मांडला भवानी गोंधळाला ये,
गोंधळ मांडला भवानी गोंधळाला ये, गोंधळ मांडला भवानी गोंधळाला
ये, गोंधळ मांडला भवानी गोंधळाला ये, गोंधळ मांडला भवानी गोंधळाला ये,
गोंधळ मांडला भवानी गोंधळाला ये, गोंधळ मांडला भवानी गोंधळाला ये.
त्यावेळेस प्रार्थना केली होती की आई जगदंबे, आता तूच महाराष्ट्राला तारू शकतेस. दारू घडबाये दारू घड, दारू घडबाये दार, दारू घडबाये दारू घड, दारू घडबाये दार, कोल्हापूर लक्ष्मी दारू घड, दारू घडबाये दार, मोंढाची अंबाबाई दारू घड, दारू घडत दार, बोरोळची लक्ष्मी दारू घड, दारू घडबाये दार, दारू घडबाये दार, वणीची सप्तशृंगी दारू घड, दारू घडबाये दार, वणीची सप्तशृंगी. सांगू तुम्हाला, त्यावेळेस भवानी मातेच्या दरबारामध्ये साकडं घातलं होतं आणि एकमेव आई जगदंबाच अशी आहे की ती तुम्हा आम्हाला तारू शकते. आणि सांगू, म्हणून मी भाग्यवान आहे की आज माझी सेवा आई जगदंबेच्या दरबारात आहे. तुम्हाला सांगू, अजून आपला भ्रम दूर झालेला नाही आहे. देव आणि देवी वेगळे आहेत का हो? वेगळे आहेत का? देव आणि देवी वेगळे आहेत का? आ? जर देव आणि देवी जर वेगळे असते, ज्या वेळेस चोखोबारायांच्या पत्नीचं बाळंतपण जवळ आलेलं होतं आणि चोखोबाराय तिला बाळंतपणाच्या कळा सुरू होत आहेत. चोखोबारायांनी सांगितलं, मी आत्ता जातो सोयरा, मी आत्ता जातो आणि माझ्या ताईला निर्मळाला घेऊन येतो. निघाले, पत्नीची डिलेवरी जवळ आहे, बाळंतपणाच्या वेदना होत आहेत, आता जातो आणि माझ्या बहिणीला घेऊन येतो. पण सांगू तुम्हाला चोखोबारायांचं काय अवस्था होती. असो ऐसा कोठे आठवची नाही, देहीच विदेही बघू दशा. एक दिंडी बघितली, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम. आवाज कानावर पडला आणि चोखोबरायांना विसर पडला की माझ्या पत्नीची डिलिव्हरी आहे. घुसले दिंडीमध्ये आणि निघाले पांडुरंगाच्या भेटीला. सांगू तुम्हाला, इकडे तिला बाळंतपणाच्या कळा होत आहेत. आता ती प्रसूतीच्या वेदना होत आहेत, रडतीये, मोठमोठ्याने आवाज देतीये, ए ग ए ग ए ग विठाबाई माझे पंढरीचे आई, ए ग ए ग विठाबाई माझे पंढरीचे आई,
ये ग ये ग विठाबाई माझे पंढरीचे आई, ये ग विठाबाई माझे पंढरीचे आई,
ए ग ए ग विठाबाई माझे पंढरीचे आई,
ये ग विठाबाई माझे पंढरीचे
ए ग ए ग विठाबाई माझे पंढरीचे आई.
एक एक विठाबाई माझे पंढरीचे आई.
ए ग ए ग विठाबाई माझे पंढरीचे आई. ए ग ए ग विठाबाई माझे पंढरीचे आई.
एक एक विठाबाई माझे पंढरीचे आई. एक एक विठाबाई माझे पंढरीचे आई.
म्हणा माझ्या पाठीमाग, ए ग. तुमचा आणि देवाचा काय संबंध नाही काय? म्हणा की मग, ए ग ए ग विठाबाई माझे पंढरीचे आई. वा वा. ए ग ए ग विठाबाई माझे पंढरीचे आई. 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 ए ग ए ग विठाबाई माझे पंढरीचे आई.
एक एक विठाबाई माझे पंढरीचे आई. एक एक विठाबाई माझे पंढरीचे आई.
टाळी वाजवा एकदा त्यांच्याकरता आणि घरी गेल्यावर त्यांची मीठ मिरच्यानी दृष्ट काढा. किती गोड त्यांनी भजन म्हणलं बघा. ए ग ए ग विठाबाई माझे पंढरीचे आई. ती सोयराबाई देवाला आवाज देऊ लागली, हे भगवंता आता तूच धाव, तुझ्याशिवाय आता पर्याय नाही, फार वेदना डेंजर होत आहे, देवा तूच आहे आता. आणि सांगू तुम्हाला, भक्ती जर अंतकरणापासून असेल आणि देव जर हृदयात असेल ना तर भगवंताला यावंच लागतं. हा प्रमाणे चोखोबाची बहीण झाला शारंगधर.
वहिनी उघडा दार हा कमा, वहिनी उघडा दार हा कमा.
वहिनी उघडा दार हा कमारी, वहिनी उघडा दार हा कमारी.
चोखोबाची
वहिनी उघडा दार, वहिनी उघडा दार.
टाळ्या वाजवा एकदा दादा करता. किती गोड गातात का? टाळ्या विकत आणायच्या का उदगीरवरून? जरा जोरात वाजवत जा की टाळ्या. हा, भोजन की शोभा थाली से, ससुराल की शोभा साली से और भजन की शोभा ताली से, म्हणून टाळी वाजवा. विठ्ठल विठ्ठल. आपुला तो एक देव करुणी घ्यावा, तेने विन जीवा सुकोनो. हे भाव जर अंतकरणामध्ये असेल ना आणि देव जर हृदयामध्ये असेल, चोखोबाची बहीण झाला शारंगधर, वहिनी उघडा दार हाका मारी. साक्षात भगवान परमात्म्याने सोयराबाईची डिलिव्हरी केली. विठ्ठल विठ्ठल. माझा एक प्रश्न आहे बोरोळकर मंडळी, मला सांगा बरं देव कुठे? लवकर सांगा. मंदिरात असेल ना देवीच्या मंदिरात आहे की नाही? अहो देव कुठे? लवकर सांगा कुठे? मंदिरात. हा बाबा तुम्ही सांगताय पण बाकीचे म्हणतात मंदिरात. तुमच्या हृदयात काय दगड भरलेत का? हा, हृदय मंदिरी खाना केला, बाबांनी प्रमाण दिलं. आत विठ्ठल कोंडियेला बाबांनी सांगितलं, ताई देव आमच्या बोरोळगावच्या आईच्या मंदिरात नसून देव माझ्या हृदयामध्ये. कारण बाबा कीर्तन ऐकतात, गावात वर्षातून 100 कीर्तन होतात आणि 4 सप्ते होतात. टाळ्या वाजवा एकदा गावा करता. म्हणून सांगते, देव हृदयामध्ये, देव आहे देव आहे, हृदय मंदिरी शोधुनी पाहे, देव नटला नाना परी, भरो आणि उरला चराचरी.
हृदय मंदिरी शोधुनी पाहे
अशी जागा नाहीये की जिथे माझा भगवान परमात्मा नाही.
चराचरी.
जनाबाईंनी सांगितलंय, मीराबाईंनी सांगितलंय, मुक्ताबाईंनी सांगितलंय. जनाबाई महाराज सांगतात, धरिला पंढरीचा चोर, धरिला पंढरीचा चोर,
ओ धरिला पंढरीचा चोरा, धरिला पंढरीचा चोरा,
धरिला पंढरीचा चोर, गळा बांधोनिया दोर, धरिला पंढरीचा चोर, गळा बांधोनिया दोर, ओ धरिला पंढरीचा चोर, धरिला पंढरीचा चोर.
धरिला पंढरीचा चोरा, गळा बांधून दोर, धरिला पंढरीचा चोरा, धरिला पंढरीचा चोरा.
धरिला पंढरीचा चोर, गळा बांधोनिया दोर. देव कुठे? देव कुठे? हृदयामध्ये. आता सावध झाले, आता सांगतात देव माझ्या हृदयामध्ये. आणि सांगू तुम्हाला, हृदयस्थ असणाऱ्या भगवंताला जर तुम्ही आपलंसं केलं ना, पुन्हा जन्मावं लागत नाही, पुन्हा मरावं लागत नाही. देव तुमच्या जवळच आहे. देव तुम्हाला मिळालाय, तुम्हा आम्हाला भगवंत मिळालाय, पण कळाला नाही. आणि म्हणून तुकोबारायांना सांगावं लागतंय. सांगू तुम्हाला आपली गंमत कशी झाली आहे, भजन करा, दृष्टांत सांगते. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल.